खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. अखेर महाराष्ट्रात पीक विमा सरसकट वाटप सुरू. कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या गावामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. राज्यातील पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचावन्न कोटी रुपये जमा झाले आहे. त्याचबरोबर सरासरी दोन हजार कोटी रुपये सरकार आता पीक विम्याच्या माध्यमातून राज्याला देणार आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही मिळून पीक विमा कंपन्यांना दोन हजार कोटी रुपये देणार आहे आणि या संबंधीचा जी आर सुद्धा आपण गेल्या काही व्हिडिओच्या माध्यमातून बघितला आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर सरकारने सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, परंतु आता त्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे आणि येत्या चोवीस तासात, अठ्ठेचाळीस तासात टप्प्याटप्प्यात सर्व ठिकाणी पीक विमा जमा होणार आहे. पीक विमा लेटेस्ट अपडेट चोवीस तास अठ्ठेचाळीस तासाच्या आत पीक विमा सर्वीकडे जमा होणार आहे. आपण पाहिलं गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीस असेल, तेवीस चोवीस असेल, चोवीस पंचवीस असेल, या तिन्ही हंगामांचा अजूनही पीक विमा काही शेतकऱ्यांचा रखडलेला आहे. परंतु आता माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी दोन हजार वीस एकवीस पासूनचा पीक विम्याचा वाटपाचा मुद्दा निकालात काढले आहे. याच्या संदर्भातील जी आर सुद्धा आलेला आहे. दिलेल्या माहितीनुसार आता असं ठरलेलं आहे की बघा कोणते जिल्हे पात्र आहे याविषयी आपण सविस्तर चर्चा घेणार आहोत आहोत. सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत शेतकरी पीक विम्याची अशी ती अतिशय आतुरतेने वाट पाहत आहे, परंतु सरकारने आता पीक विमा येण्यासंदर्भाचा मार्ग मोकळा केला आहे. पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणपणे सहा हजार ते आठ हजार रुपये ही राहिलेली पहिली जी काय आधीचा पीक विमा आहे दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, हा जमा होण्यास सुरुवात आहे. दोन हजार चोवीसचा पीक विम्याची रक्कम ही मोठी आहे, साधारणतः एक हजार ते दोन हजार कोटी रुपये एवढे पैसे सरकारला वाटप. आता हा पीक विमा रखडलेला का होता याविषयी आपण बघितलं की कप अँड कॅप मॉडेलनुसार एक रुपया पीक विमा दोन हजार चोवीससाठी होता, परंतु ज्या शेतकऱ्यांचं नुकसान ऐंशी टक्के ते एकशे दहा टक्क्याच्या दरम्यान होतं त्यांचं जे काही नुकसान जास्तच असल्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून जी वाढीव रक्कम होती ती आलेली नसल्यामुळे हा पीक विमा रडलेला होता. आता जो पीक विमा जमा होणार आहे हा सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा दोन हजार चोवीसचा आहे. पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातील लेटेस्ट अपडेट आता असे आहे की लवकरात लवकर पीक विमा जमा होणार आहे. मग कधी पीक विमा जमा होणार आहे, काय आहे सविस्तर अपडेट, चला तर जाणून घेऊया. दोन हजार चोवीस पंचवीसचा रखडलेला पीक विमा येत्या पाच ते सहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. परंतु बघा, ज्या शेतकऱ्यांनी अजूनही के वाय सी केलेलं नसेल किंवा काही डॉक्युमेंट क्युरी असेल त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. सर्वात आधी आपण P M F B Y संकेतस्थळावरती जाऊन डॉक्युमेंट जमा करायचं आहे आणि सर्वांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर अपडेट बघणे गरजेचं आहे. आपलं नाव यादीत आहे का नाही हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे.
जर यादीत नाव नसेल तर आपला पीक विमा येणार नाही. ही सुद्धा अपडेट सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण का बघा, आता पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपलं के वाय सीचा प्रॉब्लेम असेल, बँक आधार लिंकिंग नसेल, पॅन कार्ड लिंकिंग नसेल तरीसुद्धा आपला पीक विमा नाकारला जाऊ शकतो. साधारणपणे दोन हजार पाचशे कोटीचा पीक विमा येत्या काही दिवसामध्ये ठराविक दिवसात लवकरात लवकर अपडेट येणार आहे. पीक विमा latest update दोन हजार पाचशे कोटी रुपये पीक विमा लवकरात लवकर यील्ड बेस पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. सरकारने याविषयीची अधिसूचना काढलेली आहे, जी आरसुद्धा काढलेला आहे. सरकारकडून साधारणतः एक हजार कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना देण्यात येणार आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी P M F B Y संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. पीक विमाची लेटेस्ट अपडेट असेल, पीक विमा संदर्भातील लेटेस्ट माहिती असेल, पीक विमा संदर्भातील नवनवीन माहिती असेल, ही आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चॅनलला जर नवीन असाल तर पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमाविषयीची माहिती असेल, त्याचबरोबर हवामान अंदाज असेल, याविषयीची लेटेस्ट अपडेट असेल, आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे, सर्वात आधी ज्या तालुक्यांमध्ये जास्त नुकसान झाले आहे अशा सर्व तालुक्यात पैसे जमा होणार आहे. यादी जी आहे P M F B Y संकेतस्थळावरती आले आहे. बेनिफिशरी स्टेटस आपण चेक करायचा आहे, पॅन आणि आधार लिंक करायचं आहे, के वाय सी अपडेट करायचं आहे, तरच आपल्याला पैसे येणार आहे आणि आपला स्टेटस बघणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.